नमस्कार, माझं नाव श्रीकांत पवार. मला स्किनचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, ज्याच्यामध्ये खूप इचिंग व्हायची, रात्री झोपण्यामध्ये खूप त्रास व्हायचा आणि तो त्रास इतका होता की आपण ह्याच्यामध्ये सांगू नाही शकत एवढा त्रास होत होता. आणि त्याच्यामुळे मी बाहेर भरपूर दवाखान्यामध्ये दाखवलं, जिथं की ॲलोपॅथिकच्या खूप मोठ्या महागड्या भरपूर अशा गोळ्या दिल्या, ज्याच्यामुळे मला साईड इफेक्ट पण झाले आणि जो त्रास होत होता तो कमी व्हायचा, पण एक काही कालावधीतच तो परत तसंच यायचा, त्रास यायचा, म्हणजे त्रास थांबायचा आणि परत यायचा. तर अशी मला भरपूर वेळा त्रास झाला. मग मला नंतर काही दिवसांनी समजलं की आपण होमिओपॅथिक ट्राय करायला पाहिजे नाही. मग त्यावेळेस मी तनिष्क क्लिनिकला मी भेट दिली आणि तिथे मला मी जे गोळ्या स्टार्ट केल्या घ्यायला तेव्हापासून माझा काही दिवसांनी माझा तो त्रास कमी झाला आणि आता जवळपास 1.5 वर्ष झालं मला कोणत्याही प्रकारचा स्किनचा प्रॉब्लेम त्रास नाही आहे.